हिंजवडीमध्ये टेम्पो ट्रॅव्हल्समधून कामावर जात असताना 4 कामगारांचा होरपळून मृत्यू झाला होता. मात्र हा अपघात नसून घातपात असल्याचं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. यासंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड सर आहेत. सर, नेमकं काय सांगाल, नेमका हा अपघात नसून घातपात असल्याचं समोर आलेलं आहे?
कालच्या टेम्पो ट्रॅव्हलरच्या आगीच्या घटनेच्या अनुषंगाने हिंजवडीला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती आणि अकस्मात मृत्यूच्या तपासामध्ये 3 टीम्स काम करत होत्या. एवढ्या मोठ्या प्रमाणावर इतक्या कमी वेळात आग कशी लागली या दृष्टीने पोलीस तपास करत होते. त्यामध्ये हिंजवडी पोलिसांना ब्रेक थ्रू मिळाला आणि टेक्निकल एव्हिडन्स आणि काही टेस्टिमोनीजवर ही बाब निष्पन्न झाली की यातला जो चालक आहे तोच आरोपी आहे, जनार्दन हंबर्डीकर. आणि त्या चालकाचे या कंपनीतल्या एम्प्लॉईजशी जुने वाद होते. या एम्प्लॉईजबद्दल त्याच्या मनात राग होता आणि त्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी हे बनाव रचला, आगीचा बनाव रचला आणि त्या आगीच्या बनावातून हा गुन्ह्याचा प्रकार त्यांनी केलेला आहे.
परंतु आणखी काही कारणं समोर येत आहेत का? अगदी पगारवाढ असेल, बोनस असेल, या गोष्टी देखील समोर आल्याचं बोललं जात आहे.
या 3 कारणं आत्तापर्यंत तपासात आम्हाला मिळालेली आहेत. एक तर त्याचा दिवाळीमध्ये बोनस किंवा तत्सम पगार दिला गेला नव्हता, तसेच त्याला लेबरचं काम दिलं जात होतं इन स्पाईट ऑफ की तो ड्रायव्हर आहे, चालक असताना पण, आणि त्याचे इतर तत्कालिक किरकोळ असे सगळ्यांशी वाद होते, डबा खाऊ न देणे वगैरे वगैरे. तर याचा आम्ही व्हेरीफाय करत आहोत इन्व्हेस्टिगेशनमध्ये, या बाबी अजून फर्दर जास्त क्लिअर होते.
नाही, परंतु हा जो कट आहे ज्यांच्यासाठी रचला होता ते यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे का, ते जिवंत आहेत का?
यामध्ये 3 जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्याशी त्याचा मोठ्या प्रमाणावर वाद होता. ते यामध्ये मृत झालेले नाहीत, ते पुढे बसले होते, ते निघण्यात यशस्वी झाले गाडीतून आणि इतर मागचे जे 4 लोक आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे.
या टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये एकूण किती जण होते आणि आत्ता त्यांची काय परिस्थिती आहे?
या टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये एकूण 14 लोक होते आणि त्या पैकी 6 लोक हे अंडर ट्रीटमेंट आहेत ICUमध्ये, 4 लोक मृत झालेले आहेत आणि इतर हे सुस्थितीत आहेत.
खरं तर हा जो कट आहे तो ज्या व्यक्तींसाठी रचला होता ते मात्र जिवंत आहेत, मात्र या घातपातामध्ये इतर 4 जणांचा मृत्यू झाला आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad, Pune.